Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज संकष्टी चतुर्थी एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस सोमवार. विवाह बाधा व सर्व कष्ट मुक्ती उपाय व लाभ काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
हिंदू धर्मामध्ये श्री गणेशजींची पूजा प्रथम केली जाते. एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस सोमवार ह्या दिवशी लम्बोदर संकष्टी चतुर्थी साजरी करावयाची आहे. असे म्हणतात की लम्बोदर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा अर्चा केल्याने बुद्धी, विद्या व ज्ञानाची प्राप्ती होते. ज्योतिषशास्त्रामध्ये लम्बोदर संकष्टी चतुर्थीचे उपाय सांगितलेले आहेत. त्यामुळे साधकाला शुभ लाभ होतात. ह्याच संकष्टी चतुर्थीला तिळकुट चतुर्थी असे सुद्धा म्हणतात. ह्या चतुर्थीचे व्रत केल्याने आपल्या मुलांचे रक्षण होते. लम्बोदर संकष्टी चतुर्थीचे उपाय. आपल्या विवाहामध्ये सारख्या अडचणी येत असतील तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश भगवान यांना दुर्वा व गुळांचा एकवीस गोळ्या अर्पित करा. असे केल्याने विवाहामधील अडचणी दूर होतील असे म्हणतात. आपल्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी लम्बोदर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना चंदन व रोलीचा तिलक लावून पुढे दिलेला जाप करावा. असे केल्याने आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतील. मंत्र: वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आपल्याला खूप कर्ज झालेले आहे व त्यापासून मुक्ती होण्यासाठी लम्बोदर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा यांच्या यांचा वाहनावर बसलेला अशी मूर्ती घरी आणा. असे केल्याने आपल्या घरातील सुखशांती व समृद्धीचे आगमन होईल. लम्बोदर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशजींची पूजा करताना पाच हळकुंड अर्पित करून पुढे दिलेला मंत्र जाप करा. पण हा उपाय आपल्याला सलग दहा दिवस करावयाचा आहे. असे केल्याने धनवृद्धी होते व नोकरी संबंधित सर्व परेशानी दूर होतात. मंत्र: श्री गणाधिपतये नमः. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.